आजच्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी बावधनचा लक्षा, आज कसं नियोजन झालेलं?
आज अ, आमचं नियोजन अ, छोटे ड्रायव्हर रोहित शेठ आणि वैभव तरोडे या तिघांच्या नियोजनातून अ, नियोजन झालं आजचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या तिघांचं झालं बोलणं, मला फोन केला की आज ही गाडी पळवायची ते वासरू आम्ही परवा दिवशी मुंबईवरून बोलून घेतलं, मुंबईला होतं वासरू.
हम्म. हम्म. हम्म.
ते कानशेट एका शब्द म्हणले काय नाही पळू म्हणले आपली गाडी, आधी पण गाडी पळेल, चांगली पळलेली गाडी, त्यामुळे म्हणले करू नियोजन, बैल घेऊन आलो आणि राहिले आज गुलाला.
हम्म. हम्म. आता आज मला आता सांगा, आज किती दिवसात गुलाल झालाय?
आज अं, खरं सांगायचं तर एक अं, सातवं ते आठवं मैदान आहे की सेमीला मार खात होता बैल, थोडा कमी जास्त कमी जास्त त्याला जरा नाक्यांचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे बैल मार खात होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण अं, त्या ह्याच्यात आम्हाला लोकांचे भरपूर जणांचे चेहरे कळले की कोण कसं असतं काय असतं, ज्याचा बैल पळतो त्याला लोक फोन करणार किंवा त्याच्यात माग लागणार. आमचे चांगले चांगले झालेले पैरे पण अं, मोडले गेले. आता बघू लक्ष नाही, आता परत कमबॅक केलेला आहे, त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही.
काय नक्की होत आता तुम्ही सांगितलं सीमेला गाडी मार खात होती, कमी पडत होती, काय नक्की काय होत होतं?
तो प्रॉब्लेम आमच्या लवकर लक्षात नाही आला, बैल खालून पूर्ण उगाळलेला. त्या दिवशी आम्ही बैल अं, काय करतो नक्की, तर छोट्या ड्रायव्हर म्हणला की बैल थोडा पुढच्या हिस्सात रान कमी जास्त करतोय.
हम्म.
मला बैल एकदा पाडून बघा, बैल पाडला तर पूर्ण बैल उगाळलेला होता. बैला आम्ही पत्र केलं, पत्र बघू शकता आजचं पहिलंच मैदान पत्र केलं.
हम्म.
बैलांनी एक नव्वद टक्के बैल रिकवर झाले आम्हाला वाटायला लागला परत लगेच त्या पत्र्याच्या ह्याच्यात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही येणार.
हम्म.
आणि विषय काय होता, आता चांगले चांगले मैदान नेमके पडायला लागले, लक्ष जरा सगळ्यांना वाटायला लागले की लक्ष मार खातोय मार खातोय, काय नाही लक्ष परत आता कमबॅक केलेला आहे, त्यामुळे लक्ष परत लवकरच एक नंबर मध्ये खेळताना दिसन.
हम्म. हम्म. आता किती दिवस झाले हो बैल पळतोय या घाटावर?
आता बैल अं, भरपूर दिवस झाले तसं कंटिन्यू लहानपणीपासून बैल घाटावरच पळतो.
हम्म.
आपण काय जास्त मुंबईला नेत नाही बैल, त्यामुळे फोन वगैरे आला तरच बैल मुंबईला असतो. आता बैल कंटिन्यू लहानपणीपासून बैलाला तीन फेऱ्याचंच मैदान आहे.
आता बैल आपला भरपूर चर्चेत आहे, कारण बावधनचा लक्ष म्हणलं की आता सगळ्यांना माहित आहे की ह्यो बावधनचा लक्ष आहे. आता तरी त्याचं सगळे मिळून इकडे घाटावरचं फायनल किती झाले असतील अंदाजे?
आयला काय मोजले नाही तसे, पण अं, भरपूर झाले तर एक अं, पस्तीसच्या पुढे गेले असतील, पस्तीस चाळीसच्या आसपास गेले असतील.
हम्म. काय वैशिष्ट्य सांगाल त्याच्या पळाचं?
अं, बैल पहिला फेरा थोडा कमीच काढतो, पण सेमी आणि फायनल जास्त, आणि त्याच्यापेक्षा तो चारी खान पळतो, त्यामुळे त्याला जास्त मागणी आहे महाराष्ट्रातून की बैल ठाम कुठून आहे कसा पण घाला, बाहेर बाहेरून घाला नाही तर आतून घाला, बैलाचं काय टेन्शन नाही चारी खान, त्यामुळे त्याला जी मागणी जास्त आहे बा- बाकीच्या बैलांपेक्षा.
हम्म. हम्म.
आणि आता महाराष्ट्रात अं, मला असं वाटतं की मोजक्यान बैलांमध्ये लक्ष मोडतो की जी चारी खान टॉप मध्ये आता चारी खान बैल पळतात,
हम्म.
हम्म, दोन्ही खान बैल तेवढाच पळतोय, त्यामुळे बैलाला म्हणजे मागणी डिमांड जास्त आहे बैलाला.
हम्म. आता तुमच्या आठवणीतले त्याचं कुठलं मैदान सांगचाल?
अं, आमच्या आठवणीतलं म्हणजे पेडगावचंच मैदान, आणि जिथं आमचे लारा बरोबर लक्षाची गाडी पळायला तेव्हा लक्ष आजच होता ओपनला पळाले.
हम्म. हम्म.
आणि आता एक अं, निंबाळकर सरांच्या सर्जेसोबत विरकरवाडला आपण एक नंबर केला, ते चांगल्या गाड्यांमध्ये आपण एक नंबर केला.
हम्म.
असे दोन तीन मैदान चांगले चांगल्या ह्याच्यातले.
हम्म.
आणि लक्षण असं आहे की लक्षण आपल्याला कधी आजपर्यंत नाराज नाही केलेलं.
हम्म.
म्हणजे जिथं आम- हे की जिथं मार खाल्ला ते आमच्या चुकीमुळे मार खाल्लेला आहे, तर आपलं लक्ष नाही किंवा काहीतरी झाल्यामुळे त्याने मार खाल्ला आहे, तसा लक्ष आपल्याला फसवलं नाही.
हम्म. आता आज गुलाल झाला, आजचं काय सांगचाला? कारण आज बैलाने यश मिळवून दिले. भरपूर दिवस अं, कुठंतरी गणित फसत होतं, आज शंभर टक्के गुलाल झाला आणि गाडीला स्पीड चांगले लागले.
आज मग आम्ही गुलालाच्या अपेक्षेने आलतो की लक्षाला म्हणजे पत्र वगैरे मारले, आम्ही चालून बघितलं बैल तीन चार दिवस कंटिन्यू चाललेला बैल, बैल पाहिल्यासारखा एकदम ठेक्यावर चालत होता. त्यामुळे मग कानाशेटला फोन लावला, कानाशेट लगेच आपल्या त्यांचा आणि आपलं घरचाच संबंध आहे, त्यांनी लगेच एका शब्द आपल्याला वासरू पाठवून दिलं लगेच भरून.
हम्म.
परवा दिवशी वासरू आलं इथं, अं, कुठे राहिलं तडसरमध्ये वासरू आहे, गोट्याबापाशी वासरू उतरलेलं, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म. हम्म.
ती आमची गाडी घरचीच आहे. मुंबईला पण म- भरपूर वेळा दिसेल नाही गाडी तुम्हाला पळताना. हा, मुंबईमध्ये शंभर टक्के दिसणार.
आता ही यश मिळत असताना त्यावेळेस तुमचं सहकार्य असतं, आज कुणा कोणाचं सहकार्य होतं?
अं, आमची पूर्ण टीम पूर्ण म्हणजे आम्ही बारीक जण आहे, आमच्यात कोण असं अनुभवी कोण नाही. आमचा एक दोन तीन वर्षाचेच अनुभवातली पोर आहेत सगळी, पण एवढा अनुभव आलेला आहे ना पोरांना की पोरांना लगेच कळतं की काय झालं नाही का. म्हणजे लक्षात बारीक असल्यापासूनच ती सांभाळायची, ती हे बारीकच पोरं करायचं सगळं, त्यामुळे त्यांना पूर्ण लगेच कळतं की बैल आज कुठं कमी झाला किंवा नक्की काय प्रॉब्लेम काय झाला बैलाला, त्यामुळे लगेच बैल हे होतं. आणि विशेष म्हणजे वैभव तरवडे, वैभव तरवडेने इतकं म्हणजे बैलाला हे केलं ना, मग मी जितका जीव नाही लावत ना तेवढा वैभव तरवडे या बैलाला जीव लावतो. आणि त्याच पूर्ण आज आम्ही जी- ज्या स्टेपला आहे, ज्या स्टेपला महाराष्ट्रात लक्ष पडतोय ना, तिथं पूर्ण श्रेय आम्ही मी वैभव तरवडेलाच देतो.
चालतंय मित्रांनो, आता त्यांना पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी काना शेट यांचं वासरू आहे ना?
हा, मेहरबान.
ते कुठं असतं सांभाळायला?
सांभाळायला तर विशाल श- यांच्याकडे असतो, विशाल शेरिंबे, कोट्याभाऊ मॅनेजर, गणपाभाऊ अशा नियोजनात असतं इकडं गाठाव.
हम्म. हम्म. काय नाव आहे वासराचं?
मेहरबान.
हम्म. आता ही वासरू अं, मी पेडगाव मध्ये बघितलेलं, पेडगाव मध्ये पण चांगली गाडी पळाली.
हो, सगळे आता मोरल्या बी पेडगावच्या मैदानाला पळवणार आहे आम्ही.
हम्म.
हिंद केसरी करायची इच्छा.
आता किती वय आहे हो त्याचं?
आता ते दोन वर्षाचं बी नाही, कमीच आहे दोन वर्ष.
हम्म.
आणि सध्या तो मुंबईला असतो, बिनजोडला असतो.
हम्म.
काल परवा दिवशी आलाय आणि आज ह्या मैदानात गुलालात राहिला.
हम्म. आता बिनजोडला तुम्ही सांगितलं, किती बिनजोड झाले आतापर्यंत?
आतापर्यंत ते तीस चाळीस बिनजोड झालेत.
हम्म.
जिंकलाय तो कायम टॉपच्या पायऱ्यात पळणार, स्वतः मालक काना शेट नियोजन करणार.
हम्म. हम्म.
काय त्याचं वैशिष्ट्य वासरात सांग चला हो.
वैशिष्ट्य झोपले असते कधी कमी काय कधी पळाला नाही, जास्त तीन फेऱ्यात तर सतत वाढत पळतो.
हम्म. हम्म.
पहिल्या फेऱ्यात बी पळाला चांगला, दुसऱ्या फेऱ्यात त्याच्यापेक्षा जास्त पळाला, तिसऱ्या फेऱ्यात चांगला जास्त पळाला.
आज ड्रायव्हर कोण होते?
आपला छोटो छोटो ड्रायव्हर त्यांनी प्राणपणाला लावून गाडी आपली पळवली, त्यांचंही आम्ही आभार मानतो, कमिटीचं बी आम्ही आभार मानतो.
हम्म. मित्रांनो या शेत हम्म. हा. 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 मित्रांनो, छोट्या ड्रायव्हरांच्याकडे वळतो, कारण ड्रायव्हर ज्यावेळेस अं, गाडी हाकतात त्यावेळेस अं, गाडी गोलात राहते. छोट्या ड्रायव्हर, आज काय सांगायचं, आज अं, गाडीत कसं जाणवलं स्पीड?
नाही का, ही आमची अख्खी गाडी ना पळशीच्या अड्ड्यात पळाली होती.
हम्म.
अं, आम्ही गट काढला होता, सेमीला पाऊस झाल्यामुळे गाडीच परत म्हणजे नाही का सेमी झाली नाही.
हम्म. हम्म.
मग अं, त्या दिवशी बैलाची आमची जरा गफलत झाली.
हम्म.
मग आता म्हणलं आम्ही गाडी पळवूया ही.
हम्म.
मग गोट्या भाऊ बरोबर बोलून, कानाशीडबर बोलून आम्ही फोनवर परवा दिवशी बोलून घेतला रातचा.
हम्म.
आज गाडी पळवली, गाडी चांगली पळाली.
आता तुम्ही सगळ्यात जवळून अं, वासराला बघितलंय पळताना, त्याचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
काय तो बाहेरचा बैल आहे पहिली गोष्ट, त्याला गाडी असली अगर नसली मग फरक काय पडत नाही.
हम्म. हम्म.
तर कोण एक नंबर पळतोयच, म्हणजे मोठ्या बाहेरच पळतोय.
हम्म. हम्म.
आता इथं आदातला पळतोय आता ते विषय सोडून द्या, पण मुंबईत ओपनच्या गाड्या करतोय.
हम्म. चालतंय मित्रांनो, त्यांचा जास्त वेळ घ्यायला नको. तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा करतो ना, असाच गुलाल होईल. धन्यवाद.